नमस्कार, आईच्या हाताची चव या चॅनलवर स्वागत. चला तर आज सोप्या पद्धतीने kaju curry बनवूया. 2 कांदे भाजून घेतले आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा वाटी भाजलेल्या खोबऱ्याचे काप, ते 25 काजू, अर्धा इंच आलं, 2 टमाटे, पेस्टसाठी 9-10 काजू, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 3 चमचे kaju curry मसाला. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये थोडं तेल टाकून काजू फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपले काजू फ्राय झाले आहे. आता आपण काजू काढून घेऊ. 2 चमच तीळ, 9 ते 10 काजू, त्यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्सरला पेस्ट बनवून घेऊ. पेस्ट आता एका भांड्यात काढून घेऊ. त्यामध्ये थोडं पाणी टाकून ते पण ओतून घेऊ. आता आपण मिक्सरमध्ये टमाट्याची प्युरी बनवून घेऊ. प्युरी आता एका भांड्यात काढून घेऊ. कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर मिक्सरला दळून घेऊ. बघू शकता आपली पेस्ट तयार आहे. आता आपण कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकून घेऊ. 1 चमचा इथं धने पण टाकायचे आहे, त्याच्याने फ्लेवर चांगला येतो. आता त्यामध्ये मसाला टाकून चांगलं परतून घेऊ. मसाला परतून झालेला आहे. आता त्यामध्ये टमाटा पेस्ट टाकून ती पण चांगली परतून घ्यायची आहे.
आता त्यामध्ये मसाले टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये काजूची पेस्ट टाकून घेऊ. ती पण चांगली परतून घ्यायची आहे. मसाल्याला तेल सुटस तोपर्यंत परतून घ्यायचे आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे परतून घ्यायची आहे. आता त्यामध्ये 2 चम्मच दुधावरची साय टाकून घ्यायची आहे. त्यामुळे करीला क्रीमी टेक्स्चर येतं. तुम्ही फ्रेश क्रीम पण टाकू शकता. आता त्यामध्ये काजू टाकून घेऊ. तर इथं मी ग्रेव्हीसाठी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. तुम्हाला भाजी केवढी पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण 15 मिनिटे भाजी शिजू देऊ. आता त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. पाहू शकता kaju curry एकदम छान झालेली आहे. आता पाहू शकता इथे kaju curry तयार झाली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. करीला एकदम सुंदर कलर आलेला आहे. गार्निशिंगसाठी 4-5 काजू लावून घेऊ.
तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा रेसिपी कशी वाटली. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचा व्हिडिओ बघायला मिळतील. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.